अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खेळलेली ही एक मोठी खेळी आहे असा कयास आता. मित्र हो, भारतीय जनता पक्ष आपल्या स्वार्थी राजकारणासाठी इतर राजकीय पक्षांना जवळ घेतो आणि त्यांच्याकडचं काम संपलं, स्वार्थ संपला की मग मित्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसतो असा आरोप तर नेहमी होत असतो. आणि तशा पद्धतीची काही उदाहरणं देखील घडलेली आहेत ना, आपल्या डोळ्यासमोर आहेत. भारतीय जनता पक्षाचे जे मित्रपक्ष असतात ना, मग बघा ते उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो किंवा इतर राज्यामधील वेगवेगळे पक्ष असोत, भारतीय जनता पक्षाच्या या राजकारणाचा अनुभव वेळोवेळी भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांनी घेतलेला आहे. अजित पवार आता तो अनुभव घेत आहेत. एकनाथ शिंदे गट तर बघा त्यांना हे आधी कळून चुकलेलंच आहे, पण आता नंबर अजित पवारांचा. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे यांचं जमीन खरेदीचं एक मोठं प्रकरण अचानकपणे बाहेर आलं. ते सुद्धा कधी आलं? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यावर. बघा, अजित पवारांचं पुण्यामध्ये राजकीय प्राबल्य मोठं आहे आणि भाजपाला इथं आपलं साम्राज्य उभं करायचं आहे आणि त्यासाठी मग त्यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे भाजपानं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुण्यात भाजपचा मुख्य प्रतिस्पर्धी हा अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्षच आहे. मग ती पुणे महापालिकेची निवडणूक असो, पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक असो किंवा मग जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका 2017 मध्ये भारतीय पक्षानं जिंकली आहे आणि आता जिल्हा परिषद हे भाजपचं पुढचं लक्ष. त्यासाठी भोरचे संग्राम थोपटे, काँग्रेसचे माजी आमदार आणि पुरंदरचे संजय जगताप, काँग्रेसचे माजी आमदार भाजपाने स्वतःच्या पक्षामध्ये घेतले आणि आता अजित पवारांच्या या अशा कोंडी करण्यातून भारतीय जनता पक्षाने आपला इरादा पुन्हा एकदा स्पष्ट केला. आणि आता नेमकं पुण्यातलंच हे प्रकरण, पार्थ पवार यांचं जमीन खरेदीचं प्रकरण बाहेर निघालं. बघा, अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खेळलेली ही एक मोठी खेळी आहे असा कयास आता लावला जाऊ लागलाय. राजकारणात सुद्धा बघा तशाच पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण अर्थातच बाहेरचं आणि आतलं सुद्धा सगळं उघडं पडलेलं आहे ना हो, सगळ्यांना ते कळून चुकलेलं आहे, सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि त्यामुळं मग या प्रकारच्या अशा या चर्चा सुद्धा होत राहतात. बघा, मागच्या काळामध्ये एकनाथ शिंदे गटाच्याही काही मंत्र्यांची प्रकरणं अशीच अचानकपणे बाहेर आली होती. त्यात एकनाथ शिंदे यांचा गट मोठ्या प्रमाणात बदनाम झाला.
तेव्हा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचाच हात यामागं असल्याचं म्हटलं गेलं होतं. आता फक्त एकनाथ शिंदे यांच्याऐवजी अजित पवार. पुण्यातल्या या जमीन खरेदी प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी देऊन टाकलेले आहेत. एक समिती सुद्धा स्थापन केली आहे. हा खरेदी व्यवहार रद्द केला तरी सुद्धा या प्रकरणामध्ये जेही काही घडलेलं आहे त्या सगळ्यावर कारवाई होणारच. म्हणजे तसं अगदी स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत तरी हे प्रकरण सतत वाजत गाजत राहील असं नक्की. भाजपाचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रकरणाशी मुख्यमंत्र्यांचा काही एक संबंध नाही, हा माध्यमांचा काय असं आहे असं म्हटलं. अहो नाहीतर इथे दुसरं काय सांगणार हो. जे पडद्या आडून करायचं असतं, जे लपून छपून करायचं असतं, ते कोणी थोडंच का असं उघडपणे सांगत असतं. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या प्रकरणामध्ये? अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी पार्थ पवारांच्या जमीन खरेदीचं प्रकरण बाहेर काढून देवेंद्र फडणवीस हेच अजित पवारांचा गेम करीत असतील काय? काय वाटतं तुम्हाला जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.